की आज जे उमेदवार निवडून आलेले आहेत, त्या उमेदवार निवडूनसाठी आपण बघताय त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्ते कसे उत्साहाने करतात. हे बघता आपल्या मागे पाठीमागे बसतायत, चांगल्या पद्धतीने उत्साह निर्माण करतायत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, आपल्या उमेदवारांना शुभेच्छा देण्यासाठी, आनंद व्यक्त करण्यासाठी इथे आलेले आहे. आज आपण खेडमध्ये बघा कसा उत्साह आहे. नमस्कार, आपण पाहतात परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर. परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर मध्ये सर्व महाराष्ट्रातील दर्शकांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत खेड येथील. खेड येथे आज पंचायत समिती व जिल्हा परिषद यांचा अ, जो अ, निवडणूक झालेली आहे, त्या निवडणुकीचा निकाल आज अ, येथील क्रीडा संकुलमध्ये इथे निकाल लागत असून आपण मागे बघतायत कार्यकर्त्यांची अ, गर्दी कशी दिसतायत तुम्हाला, किती उत्साह आहे त्यांच्यामध्ये की आपला उमेदवार कसा निवडून येतो. आपल्या उमेदवारांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांनी इथे मागे बघतायत आपण बऱ्यापैकी गर्दी केलेली आहे आणि आपला उत्साह निवडून आलेले उमेदवार जे आहे त्या उमेदवारांना शुभेच्छा देण्यासाठी व त्यांचा सत्कार करण्यासाठी इथे बरेचसे कार्यकर्ते इथे जमा झालेले आहे. घेतोय. अ, दादा, अ, काय उत्साह आहे तुमच्यामध्ये, तुमचे उमेदवार निवडून आले ते?
आमचा उमेदवार निवडून आला एक नंबर मतांनी, दोन हजार सव्वीसशे मतांनी लीडनी आले. त्याच्यामुळे आम्ही लय मोठ आनंद झाले आमच्या, कारण काळूसला पहिल्याच टाइमला जिल्हा परिषद पद मिळाले, त्यामुळे आम्ही एक नंबर असं वाटतं आम्हाला काय करावं काय असं झालं. त्यामुळे एक नंबर.
कुठल्या गणातून होते तुमचे उमेदवार?
काळूस अं, पंच काळूस मेदन काळूस गटातून.
काय नाव आहे उमेदवारांचं?
गणेश गणेश नाव सर्जीव आरगडे, एक नंबर निवडून आले म्हणजे चांगला. आणि दुसरी गोष्ट, पंढरी आळंदी वारी वारी करणार माणूस आहे. त्याची आम्ही जो पंढरपूरची पंचवीस वर्ष वारी करतो, तो सुद्धा आमच्या बरोबर गणेश त्यांना आरगडे पंढरपूरची वारी करतात. वारी करताना पांडुरंगाने त्यांना योग्यचे फळ दिले.
तुम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या का?
हो, शुभेच्छा दिल्या त्यांना.
तर हे होते काळूस गणातील अं, यांचे उमेदवार आरगडे निवडून आले, त्याबद्दल ते उत्साहित आहे, आनंदित आहेत आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. चला, आज जे उमेदवार निवडून आलेले आहेत, त्या उमेदवार निवडूनसाठी आपण बघताय त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्ते कसे उत्साहाने करतात. हे बघता आपल्या मागे पाठीमागे बसतायत, चांगल्या पद्धतीने उत्साह निर्माण करतायत. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, आपल्या उमेदवारांना शुभेच्छा देण्यासाठी, आनंद व्यक्त करण्यासाठी इथे आलेले आहे. आज आपण खेडमध्ये बघा कसा उत्साह आहे. तर आपण बघताय की नेमकं शिरोली गणामधून मंगेश सावंत यांचा विजय झालेला आहे. त्यानिमित्ताने आपण इथे बघता सर्व कार्यकर्ते उत्साहाने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी.
इथे खेडमध्ये उपस्थित झालेले आहे. या निमित्तानं आपण सांगतोय तर आपण काय वाटतं तुम्हाला, आज अन्नक्षेत्रावर निवडून आलेले आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आमच्या काळूस मेदनकरवाडी गटातून अ, माननीय श्री मंगेश नाना अ, ग- गणेश नाना आरगडे जिल्हा परिषदेसाठी आणि अ, ग- मंगेश भाऊ सावंत हे पंचायत समिती पंचायत समितीसाठी मशाल चिन्हावर उभे होते. तर अ, अतिशय उत्स्फूर्त असा प्रसि- प्र- प्रतिसाद या ठिकाणी आमच्या दोन्ही उमेदवारांना होता आणि आज अ, दोन्ही उमेदवार आमचे विजयी झालेले आहे. आणि काळूस अ, पंचायत समिती गणातून अ, जे आमचे समोरचे उमेदवार होते ते म्हणले होते की तुमची पन्नास लाखाची अगरबत्ती कुठे लावायची, तर आता आमची पन्नास लाखाची अगरबत्तीने चार लाख चार कोटी.
हे होते अं, मंगेश शेठ सावंत, जे अं, मेदनकरवाडी अं, गणातून जे पंचायत समिती काळूस गणातून अं, पंचायत समितीमधून निवडून आलेले अं, म- मशाल या चिन्हावरती उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या- या गटाकडनं, तर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आता हे बरेचसे कार्यकर्ते इथे उपस्थित झाले होते. आता दादांनी इथं बाईट दिली की ते पन्नास लाखाच्या अगरबत्ती का लावावे. धन्यवाद. नेमकाच आपण बघतोय की आता जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्या निमित्ताने उमेदवार निवडून आलेल्या मशाल चिन्हावरती निवडून आलेल्या आता यांच्याबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया.
काय बोलले काय कळ
तुमच्या प्रतिक्रिया बोला ना.
काय
आता तुम्ही जे निवडून आल्यात आणि आता सर्व या शुभेच्छा तुमच्या मतदारसंघातील ज्या तुमच्या मतदारांनी तुम्हाला निवडून दिलं त्याबद्दल तुम्ही त्यांना काय तुम्ही शुभेच्छा देऊ शकता?
सगळ्यांचे आभार मानते, सगळ्या कार्यकर्त्या कार्यकर्त्यांचे आभार मानते. धन्यवाद.
तर या होत्या मन- मनीषाताई दिले, मनीषाताई हिले आता ज्या ते आता निवडून आलेले आहेत त्या निमित्तानं बराच उत्साह त्यांच्यामध्ये आहे, त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये आहे.
मतदारांचे सगळ्या.
तर आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेतल्या. धन्यवाद. ताई.